जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि हळुवारपणे बंद.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री महाकाली आहात, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता हळुवारपणे डोळे मिटूयात आणि आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे सात वेळा नेऊयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री भैरवनाथ आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील इडा नाडीवरील तमोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरात वाकूयात, आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे सात वेळा. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या उजव्या बाजूतील सर्व दोष, सर्व बाधा, आमच्या पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरवू.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमच्यामध्ये श्री गणेश तत्व जागृत करा. आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. श्री गणेश साक्षात मंत्र घेऊयात. ओम तमेव साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपले आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपला उजवा हात जिथे दाबून धरला तिथे केंद्रित करण्याचा प्रयत्न करूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून मला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी कुणाचाही दोषी नाही. मी निर्दोष आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. आता आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरवूयात.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपण साक्षात श्री सहस्रार स्वामिनी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. तर आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्याकडे आणि आपल्या सहस्रारामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूयात.
जेवायला मिळालं किंवा नाही मिळालं, तुम्हाला चांगले कपडे मिळाले अथवा नाही मिळाले, संतोषात बसलेला असला तर त्याचा परिणाम इतर जनावर होणारच. आणि दुसरे लोक म्हणतील की हा एक मनुष्य मी बघतो किती संत आहे हो. पण जेव्हा अन्यायाची गोष्ट येईल, जेव्हा परमेश्वराच्या विरुद्ध एखादी खोटी गोष्ट घेऊन कोण उभा राहिला तर त्यावेळेला तलवारी घेऊन निघालाच पाहिजे, तेव्हा भिण्याची काही गोष्ट नाही. पण नसत्या फालतू गोष्टींसाठी आपलं चित्त घालवायचं नाही, कारण हे चित्त परमेश्वराच्या चरणावर आम्ही वाहिलेलं आहे आणि त्याच्या चरणाच्या अमृताने आमच्यावरती वर्षाव केला, आम्ही प्लावित आहोत. तेव्हा याच्या फालतूच्या गोष्टींसाठी आम्ही आमचं चित्त दवडणार नाही. तेव्हा स्वतःच्या आत्मसन्मानात आपल्या गौरवात उभे राहा. परत आपली भेट होईल शनिवारी. त्याच्या पूजनाची व्यवस्था ती मंडळी करण्याच्या विचारात आहे, पण आता काही त्याचं झालेलं नाही. आणखीन काय प्रश्न असले तर विचारा आणि मग थोडा वेळ ध्यानात जाऊया. आणि मग आम्हाला आता आज पायावर येण्याची सुट्टी करणे. आणि ते काढायचं तर त्याला एक पुराण लागेल सगळं काही सांगायचं म्हणजे. अर्थात एक पुस्तक पातांजली योगशास्त्र एवढं मोठं आहे, ते एक मात्र, बाकी अनेक असतील असे. आणि पुष्कळ असे शास्त्र वगैरे लिहिले गेले की मनुष्याने अध्यात्म कसा घडवून आणायचा आणि अध्यात्माने वर कसं यायचं आणि उंची कशी गाठायची वगैरे वगैरे अनेक पुराणं आपल्याकडे लिहिलेली गेली आहेत. त्यापैकी काही खरी आहेत, काही खोटी आहेत, काही घोटाळे आहेत आणि काही म्हणजे मूर्खपणा पण आहे. त्यात कारण असं की जे शोधणारे होते ते मुळात आंधळे होते, पण शोधता शोधता जेव्हा त्यांना सापडलं तेव्हा डोळस झाले आणि डोळस झाल्यावर आम्ही आंधळेपणात हे सगळं मिळवलेलं आहे, तेव्हा तसंच सगळ्यांनी मिळवावं किंवा तसंच मिळेल अशा पद्धतीने त्यांची मांडणी केली. ते बरोबरच आहे, त्यांच्या दृष्टीने ते बरोबर आहे. आता असं आहे की जो मनुष्य बैलगाडीत नेहमी प्रवास करतो त्याला एरोप्लेनच्या प्रवासाची काय कल्पना येणार? कितीही कितीही कल्पना केली तरी त्याला काय कल्पना येणार?
तसंच आहे आमच्या सहजयोगाचं. <clears throat> अध्यात्मामध्ये ज्यांनी नुसत्या आपल्या तंगड्या तोडल्या, डोक्यावर उभे राहिले वर्षानुवर्ष, श्वासोच्छ्वास घेऊन आणि काय काय तरतरा केल्या, त्यांना सहजयोगामध्ये माताजी असं बोटाच्या सहाऱ्यावरती तिथे पोहोचवतात कशा आणि करतात कशा, त्याच्यावरती जर आश्चर्य झालं तर त्याच्याबद्दल काही वाईट वाटून घेण्यासारखं नाही. समाधीमध्ये तीन तऱ्हेच्या समाधी त्यांनी सांगितलेल्या आहेत. <clears throat> पैकी पहिल्यांदा ते म्हणतात, ही सगळी मंडळी, हा मी नाही म्हणत, ही लोक म्हणतात की आधी सालोक्य समाधी होते. सालोक्य समाधीमध्ये माणसाला दिसतं. आता दिसणार कसं? मनुष्य म्हणेल दिसतं म्हणजे तुम्ही साक्षात तुम्हाला गणेश दिसतो, नंतर तुम्हाला पुढे गेलं की तुम्हाला कुंडलिनी दिसते, त्याच्या पुढे गेलं की तुम्हाला मग विष्णू लक्ष्मीचं दर्शन होतं. ही गोष्ट खरी आहे. सालोक्य समाधी जेव्हा माणसाला मिळते तेव्हा त्याला असं दिसतं. परवा मी आपल्याला सांगितलंय की दोन शिड्यांवरती पाय देऊन एक मनुष्य धडपडत धडपडत चलत आहे. शिड्या नाही, शिड्यापेक्षा म्हणा भिंती, आणि त्या भिंतीने एक पाय इकडे दिला आणि एक पाय इकडे दिला, आणि मधोमध जे काही आहे ते त्याला दिसतंय, पण त्याच्यामध्ये तो नाही. जी वस्तू तुम्हाला दिसते जिथे तुम्ही नसता, बाहेरून दिसणाऱ्याला ही बिल्डिंग दिसेल, पण जर इच्छा असेल तर तुम्हाला बिल्डिंग दिसणार आहे का? मग शेवटी धडपडत धडपडत तुम्ही असे वर चढत गेला तर एका स्थितीला पोचल्यावर, एका दशेत पोचल्यावर तुम्ही अगदी थकून तिथे गळून पडता, आणि तिथे गळून पडल्यावर तुम्ही त्या सर्व देवतांच्या जवळ आल्यासारखं तुम्हाला वाटतं. त्या ठिकाणी सामिप्य अशी समाधी घडते. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की कृष्ण इथं उभा आहे आपल्या शेजारी, कधी वाटतं इकडे राधा आली आहे, कधी दिसतं साक्षात तुम्हाला साईबाबा बसलेले आहेत, पण तरी सुद्धा तुम्ही तिथे नाही जिथे ते आहे. सामिप्य स्थिती सुद्धा तुम्ही तिथे नाही जिथे ती मंडळी आहे. त्यामुळे तुम्ही ह्या विचारात असता की बा ते आले आमच्याकडे आणि त्यांनी आमचं हे कार्य केलं, आमच्या गोवऱ्या थापून दिल्या विठ्ठलाने. खरी गोष्ट आहे, खोटं नाही, पण तुम्ही विठ्ठलाच्या हृदयात नाही गेलेले, त्याच्यातलं सौंदर्य तुम्ही पाहिलेलं नाही. गोवऱ्या थापून दिल्या तर काय झालं, काय विशेष घडलं? पण त्यावेळेला ती स्थिती होती की गोवऱ्या थापायच्या होत्या म्हणून त्यांनी त्या थापल्या असं समजायचं. त्यावेळेला ही स्थिती नव्हती की हृदयामध्ये स्थान द्यायचं.
तुम्हाला दर्शन घडली कबूल, दर्शन ही घडायला पाहिजे होती. जर त्यावेळेला दर्शन घडली नसती तर लोकांचा परमेश्वरावर विश्वास नसता, म्हणून दर्शन दाखवली. पण वेळ बदलतो ना, आज तो समय नाही आहे, वेळ बदललेली आहे. आणि ह्या वेळेला काय झालं पाहिजे तर मनुष्याला तादात्म्य मिळालं पाहिजे. जर त्याला तादात्म्य नाही मिळालं तर परमेश्वरावरचा त्याचा सबंध विश्वास ढासळून पडतो. आणि परमेश्वर म्हणून कुणी वस्तू आहे, आओ बसा बसा, परमेश्वर म्हणून कोणी असं आहे बघा, बसा, मधूनच कुठून तरी उशिराने यायचं आणि मध्ये बसायचं नाही, मागे बसायचं. परमेश्वर म्हणून कुणीतरी वस्तू आहे त्याचा विश्वास बसला पाहिजे, म्हणून त्यांची दर्शनं होतात. हे का बोल. तर एक ते सालोक्य समाधी आणि सामिप्य समाधीमध्ये एक विशेष तऱ्हेची माणसाला जाणीव येते, पण त्याच्यामध्ये त्याला गती होत नाही. जो जिथे आहे तिथूनच बघतोय, पहिल्यांदा दिसत नव्हतं आता दिसतंय, पहिल्यांदा वाटत नव्हतं आता वाटतंय की जवळ आहे, पण त्याची आतमधून गती होत नाही, प्रोग्रेस होत नाही, त्याचं इव्होल्युशन होत नाही, म्हणजे उत्क्रांती होत नाही त्याची. तेव्हा आता प्रश्न येतो की उत्क्रांती कशी होणार? ही तादात्म्याने होणार. ही तिसरी स्थिती आहे, त्याच्यामध्ये तादात्म्य झालं पाहिजे. आता तादात्म्य म्हणजे काय? तादात्म्य म्हणजे असं की ह्या सर्व शक्तींना वाट देणारे हे जे मोठे मोठे अवतार आहेत हे साक्षात परमेश्वराचे अंशच म्हटले पाहिजे, किंवा अंशापेक्षा मी त्यांना परमेश्वराचे पैलू म्हणते, ऍस्पेक्ट्स आहे. तर हे जे तुम्हाला विष्णू स्वरूप किंवा गणेश स्वरूप किंवा ख्रिस्त स्वरूप हे जे काही दिसत आहे हे त्या परमेश्वराच्या शक्तीला चालना देणारे, त्या शक्तीला आउटलेट देणारे आहे. पण त्या शक्तीतच तुम्हाला जर समावून टाकलं तर तादात्म्य स्वरूपत्व आलं. ती शक्ती जर तुम्ही झाला तर तुम्हाला तादात्म्य आलं. <clears throat> आता हे जितके काही देव देवता वगैरे आहेत हे त्याच निर निर्विकार निराकार शक्तीचे चालन स्वरूप आहे. त्यांच्यामध्ये ती सर्वव्यापी शक्ती समावलेली आहे, ज्याला आपण म्हणू की इन्फायनाईट इंटू फायनाईट, म्हणजे अमर्यादित जे आहे ते मर्यादित झालेले आहे. अशी ही जी व्यक्ती आहे <clears throat> तिलाच आपण अवतार म्हणतो.
पण त्यांच्यातही ती अमर्याद शक्ती आहे. तेव्हा त्या शक्तीतच तुम्हाला बुडवून टाकायचं, त्या शक्तीतच तुम्हाला तद्रूप करायचं, त्याच्या सागरात तुम्हाला एकाकार करायचं, म्हणजे सहजयोग आहे. आता त्याला पद्धती अनेक आहेत, लोकांनी काढल्या, काळावेळाप्रमाणे त्या जमल्या, ज्यांना जमल्या जमल्या, नाही तर नाही जमल्या. पैकी सगळ्यात पहिल्यांदा लोकांनी ही पद्धत काढली होती की हे जे देव देवता आहेत त्यांचं वरण करायचं आणि त्यांना खुश करून घ्यायचं. मंत्र जागरण करायची, मंत्राने त्यांना जागृत करायचं, त्यांना खुश करायचं, त्यांची स्तुती करायची. देवतांना स्तुतीप्रिय असते असं एक लोकांना वाटतं. माणसाच्या जे बुद्धीला आलं त्या दृष्टीने त्यांनी केलं. तर स्तुती सुरू केली त्यावेळेला अज्ञानी असल्यामुळे मनुष्याची बुद्धी एवढी वाढली नव्हती म्हणून म्हणा, किंवा मनुष्याला एवढं काही समजत नव्हतं म्हणून म्हणा, परमेश्वराने एवढं काही त्याचं वाईट वाटून घेतलं नाही की तुम्ही अनधिकार चेष्टेमध्ये त्याला आठवण काढता. आणि अनेक अवतार संसारात आल्यावर त्या लोकांनी काही काही लोकांना पार केलं, फार थोडे लोक. आणि हीच मंडळी पुढे जाऊन यांनी इतर लोकांना पार करायला सुरुवात केली. आपण असं म्हणू की परशुरामापासून ही गोष्ट सुरू झाली. परशुरामाचा जेव्हा अवतार झाला त्यावेळेला व्यक्तिगत अध्यात्माला सुरुवात झाली आणि लोक जंगलामध्ये जाऊन एक एकटे बसून अध्यात्म शिकू लागले. पण परशुराम अवतरण होतं आणि परशुरामाबरोबर दत्तात्रयांनी सुद्धा अवतार घेतले होते अनेक. त्यामुळे परशुरामाच्या अवतारामध्ये दत्तात्रयाचा सुद्धा सहयोग झाल्यामुळे एखादा कुठेतरी करोडो लाखोमध्ये एखाद्याला हे घटत असे आणि ते झालं म्हणजे तोही आपला जंगलात बसायचा, त्याच्या पुरताच तो फक्त त्याच्याजवळ मंडळी गेली की नीट व्हायचे, काय झालं तर बरोबर एक संत मनुष्य आहे त्याला नमस्कार केला पाहिजे वगैरे वगैरे. त्यांनी एक दोन कार्य मोठी अशी केली की ज्या ठिकाणी व्हायब्रेशन्स आहेत अशा दगडांना त्यांनी देवत्व आणलं, तिथे देवळं उभं केली. आता आपल्याकडे जसं आपण म्हणतो की गणपती आहेत, अष्टविनायक आहेत, ते खरे आहे, पण त्यांना ओळखून काढायला हीच मंडळी जी थोडीशी दोन चार होती, जी पार झालेली मंडळी होती, त्यांनी सांगितलं की बा हे आहे, त्यांनी पूजनाला सुरुवात केली, तिकडे देऊळ उभारलं झालं. बरं, काही काही मोठे मोठे गुरु झाले त्यांना म्हणता येईल, काही लोक झाले मोठे. मग त्यांनी असा विचार केला की सर्वसाधारण माणसाला सुद्धा हे दिलं पाहिजे. आता ते बोलायचे तिथली गोष्ट, आपण आहोत तिकडे. मग त्यांचे शिष्य झाले, त्यांचे शिष्य झाले, तीन चार ह्याच्यामध्ये जे खरं होतं ते गेलं चुलीत, आणखीन जे नव्हतं ते सुरू झालं. खरं हे होतं की तुम्ही परमेश्वराला अनन्य भक्तीने पूर्णपणे शरणागत होऊन त्याला आठवण केली पाहिजे आणि त्याला पूर्णपणे हे मागितलं पाहिजे की मला तुझा आशीर्वाद म्हणजे तुझ्या प्रेमाचा आशीर्वाद म्हणजे तुझ्यामध्ये तद्रूप होऊ दे, तुझ्याशी मला एकरूप होऊ दे, हेच एक मागणं होतं. हे नाही की माझ्या मुलाला नोकरी लाव, पण मनुष्य हळूहळू अत्यंत जडवादी होऊ लागला आणि जसा जसा तो जडवादी होऊ लागला तसा तसा त्यांनी परमेश्वराचा दोन वस्तूंशी संबंध लावला. कसा लावला, कुठे लावला, त्यातलं एक तर मला माहिती आहे, पण दुसरा तर मला माहिती नाही तो कुठे कधी कधी लावला. पहिल्यांदा त्यांनी सेक्सशी संबंध लावला देवाचा. आता देवाचा संबंध सेक्सशी काहीही नाही, अगदी नाही. पण ह्यांनी लावला त्याला कारण असं की काही लोकांनी गणपतीला कुंडलिनी म्हणून निर्णय दिला, कारण नुसती सोंड दिसली गणपतीची आणि त्याला म्हटलं की हे कुंडलिनीचं स्वरूप आहे, आणि कारण ते सेक्सवर असतं म्हणून त्याचा सेक्सशी संबंध लावून ठेवला. पुष्कळ लोक म्हणतात की कंदामध्ये कुंडलिनी असते, म्हणजे नाहीच ते तिथे, तुम्ही डोळ्यांनी बघा ना, मी दाखवते तुम्हाला इथे उठताना, कंदाशी काहीही संबंध नाहीये, तिथे श्री गणेशाला बसवलेलं आहे. पण हे जे सुरुवातीला जो घोटाळा झाला त्याच्यामुळे सेक्सशी संबंध परमेश्वराचा लावून टाकला. बापरे बाप, म्हणजे केवढी मोठी घोडचूक, घोडचूक म्हणा की हत्ती चूक म्हणावी ते समजत नाही. परत चूक तर त्यांनी आपली भोळ्यापणात केली असेल, पण त्याचा परिणाम बघा काय झाला. आता त्याच्या परिणामाला सुद्धा जोडायला एक आर्टिकल लिहिणार आहे मी एवढं मोठं, पण थोडक्यात सांगायचं म्हणजे की सेक्सशी संबंध, मग हे सगळे तांत्रिक आले, हे सगळे मांत्रिक आले, त्याच्यानंतर मग ते काही काही असे लोक की बा आजच मी एक नवीनच ऐकलं की नवीन सून घरात आली की पहिले महाराजांच्याकडे हवेलीला जायचं तिने. काय म्हणावं ह्या लोकांना, परमेश्वराच्या नावावर हे असले व्यभिचारी धंदे, म्हणजे व्यभिचाराचा आणि परमेश्वराचा संबंध लावणं म्हणजे ह्या माणसाच्या डोक्यात येऊ शकतो, जनावराच्या सुद्धा नाही येणार. हा म्हणजे हे कसं माणसाचं डोकं उलट बसवलेलं आहे की काय आहे, बसवलं देवाने ठीकच होतं, पण तुम्ही कसं उलट चालवता ते बघ. व्यभिचाराचा आणि परमेश्वराशी संबंध लावून ठेवलेला, इथपर्यंत त्याची कमाल केली की अश्वमेध यज्ञासारख्या यज्ञाला सुद्धा त्यांनी सांगितलं तो सुद्धा सेक्सच एक्सप्रेशन आहे. शिव पार्वती सुद्धा सेक्सच एक्सप्रेशन, म्हणजे डोळ्या म्हणजे म्हणतात ना की सावन के अंधे को सभी हरा दिखाई देता, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जर कुणी आंधळा झाला त्याला सगळं हिरवं दिसतं, तशातलं आहे. म्हणजे सगळं माइंड जे आहे, सगळं डोक्यातले विचार एकाच ह्याच्या भोवती फिरतात. झालं मग सगळं झालं. आता शिव पार्वती ते झाले म्हणजे सगळ्यांना आणून तुम्ही सेक्सच्या ह्याच्यावरती आणून सोडून दिलं. आणि अजूनही राजरोसपणे त्याच्याबद्दल लोक बोलतायत, त्यांना काही लाजा नाही वाटत त्याच्यावरती. आणखी पेपरात छापतायत की मुलाधारावरती कुंडलिनी आहे, त्यांना माहिती आहे मुलाधार चक्रात बसलेली आहे. आता काय सांगायचं, तुमच्या आईला तुम्ही सेक्सवर बसवता म्हणजे काय शहाणपण आहे तुम्हाला, आई पण आहे का नाही मूर्खासारखे. हा एक महामूर्खपणा केला. आणि दुसरा त्याचा परिणाम म्हणजे ते मला माहित नाही कुठून आलं, पण एक की पैशाशी संबंध देवाचा लावणं, कमाल आहे बा माणसाची, अगदी खरी कमाल आहे. अहो पैसे काय देवानी बनवले आहेत का तुम्ही बनवले? पूर्वी पैसे बिशे म्हणून काही वस्तू होती का जगामध्ये? त्याचा संबंध परमेश्वराशी कसा लावता तुम्ही?
अगदी डोकं आहे माणसाचं विशेष, म्हणजे बिझनेसच करायचा मुळी. कोणी आला मनुष्य, त्याला हवेल्या पाहिजे, त्याला मोटारी पाहिजे, इथपर्यंत असे धर्म जगामध्ये आहे की तुमच्या गुरुला तुम्ही जे द्याल ते सुख तुम्हाला मिळेल. आणि ते कोणतं सुख, तर त्याला तुम्ही जर बायका दिल्या, त्यांनी मग इंग्लिश बायकांशी लग्न करायचे, नाहीतर फ्रेंच फ्रेंच बायकांशी लग्न करायचं आणि तुम्हाला पुढल्या जन्मात ते मिळेल. मग त्या गुरूंना तुम्ही हिऱ्यामध्ये तोलायचं, मोत्यांमध्ये तोलायचं, त्यांना मग आता पितळे ते तोलायला मिळेल की नाही माहित नाही, पण असले प्रकार. आणि राजरोसपणे सगळीकडे हे चालू आहे, म्हणजे त्याच्याबद्दल कुणाला ऑब्जेक्शनच नाही. म्हणजे काहीतरी त्याला टाळत.
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि बंधन घेऊयात. जय श्री माताजी.